गावातलं म्हटलं सगळं आता आई येतो.
बघू ना.
हा, आम्हाला काय
आणि इथे खूपच सुंदर शॉट मारलेला आहे शुभम पास्टेंनी.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम पास्टे, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सकाळी गावी आलो आणि दिवस आमचा झोपल्यातच गेला. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आज आम्ही वैभववाडीला engagement shoot आहे त्यासाठी जातोय कोकिसऱ्यामध्ये. एक्झॅक्टली कोकिसऱ्यामध्ये कुठे आहे माहीत नाही, आता जाऊन बघू. तर आता आम्ही निघालोय गाडीवरून. ए अक्षय, बॅडमिंटन घेऊन काय झालं खेळू? काय बोलतं आला गुरवाडी. हा सरळ सरळ दाखवतोय कोकिसरे गाव. हा.
वरात काढत नाही.
गावातलं म्हटलं सगळं आता आई येतो.
बघू ना.
हा, आम्हाला काय
आम्ही आता लोकेशनला मगाशी पोचलो आणि पोटा बिटा लावली आणि त्या मुलीचे पोर्ट्रेट घेतले. जरा पोटची अजून तयारी चालू आहे. आम्ही येऊन एक तास झाला. लाईट वगैरे लावली, ब्राईडचे सिंगल घेतले, तरी पण अजून मुलगा आला नाही आहे. बघू आता. ब्राईडचे फोटो चांगले आले. हा हा. आताच engagement संपली आणि सगळे जेवायला बसलेत. आम्ही पण आता जेवायला बसलो. लाईट बीट काढून टाकली. आता मारलेले फोटो जरा 2-3 घेतो इन्स्टावर टाकण्यासाठी. इन्स्टावर हे फोटो बघायचे असतील तुम्हाला तर जा आशिष कोकाटे फोटोग्राफी, जाऊन चेक करा. आणि माझं पण आहे SP photography. माझं परत दुसरं अकाउंट आहे Shubham Paste vlogger 9999, जाऊन माझा अकाउंट पण चेक करा.
तर आता रात्रीचे 10 वाजलेत, आमचं जेवण वगैरे झालं. कोकणात लग्नाला आणि जेवायची मजा आहे ना वेगळीच आहे. गोडी डाळ, वांग्या बटाट्याची भाजी, परत वाटाण्याची भाजी. <clears throat> आशिषने दाबून जेवलं, काय सांगता नाही, घरोघर जेवलो. मी तर बाबा नॉर्मल जेवले. <clears throat> मजा येतं पण गावात जेवची, म्हणजे गावात जी लग्नाक जेवणाची मजा आहे ना, ती मुंबईच्या हॉलच्या लग्नाची मजा नाही, हॉलच्या जेवणाची. तर आता मी निघताव, वाजले 10, 10:30 झालेत. आमका जावक <coughs> जावक वाजतले 11. चला, आमचे हेवी ड्रायव्हर आशिष कोकाटे. गावात थंडी आहे जेवढी मुंबईत खूप नाही, मुंबईत कायच नाही, मुंबईत खूप गरम होता, गावात खूप थंडी आहे. तर आता सकाळचे 11 वाजलेत आणि मी कालचा ब्लॉग हा परत कंटिन्यू करतोय. रात्री यायला 11:15 वाजले, तर मग नंतर सगळे झोपलेले होते आणि <clears throat> तर मी पण जाऊन झोपलो. मग आवाज जरा बसलाय, <clears throat> पूर्ण थंडी आहे ना इकडे, तर जरा जाम झालाय. तर आता नाश्ता करतो, भाकरी केलेली आहे. <clears throat> बाय पण गेलेली खारेपाटणला, ती आता आली आहे. बघतो भाकरी काय आहे, भाकरी आणि भाजी काय आहे. बायसोबत भाजी बटाट्याची आणि भाकरी खूप दिवसां. हाय कर.
कोणा सांगताय?
तुमचा शाळेत नाही येईल आणि अभ्यासाकच लागला डायरेक्ट खळ्यात बसून. मोबाईल बिबाईल घेतला नाही आणि काय तर करता बाबा. आणि काय गो, कसला अभ्यास करतो?
भूगोल येतंय.
हो हो.
तुका नाही मग इतका अभ्यास पेंडिंग आहे.
वाळके सरांचे विद्यार्थी आहेत हे सर्व. <laughs> आई लिंबू सरबत बनवत आहे माझ्यासाठी स्पेशल, नाही कोकम सरबत. कधी आणलं?
त्याचा पण ह्या केला ना.
हा, कधी आणलंस कोकम?
काय? लाभू.
मांजर जेबल लय वळवळ आहे.
कबड्डी.
गेला गेला.
कबड्डी.
आणि कबड्डी खेळत त्याच्याशी. दुसरं एक आहे पण ते असंच सेम दिसता, पण ते कधी घरी येत नाही. 4-4 5-5 दिवसात येणार. <laughs> जेबल जेबल आरती. राणी राणी खेळतच असतो त्याच्यासोबत. मी आताच आशिषकडे आलोय. आता आम्ही थोड्या वेळाने खेळायला जाऊ. तर तन्मयची गँग दाखवतो तुम्हाला.
अक्षय लाजता हवा. टानू सोई सोई आणि तन्मयची गँग. ह्यो कोण?
मोहित.
हा?
मोहित.
अरे ह्यो इकडे असता खेळू.
घाडेश.
तू कशाला असता? अक्षय कशाला असता पण? मी आणि आशिष आमच्या वनश्रीवर कॉफी प्यायला आलोय. हे इथे रिसॉर्ट आहे छोटंसं. आणि आपले हे हायवे, आपला मुंबई गोवा हायवे ह्या साईडला आहे. तर चहा कॉफी सांगितली आहे, बघू येईल आता. मी आता खेळायला आलोय, तर आशिष आज बॅटिंग करणार आहे. आमच्यातून टीम पाडायची आहे.
हातातली ठेवलंच ती आता.
खूप खूप वर्ष, खूप महिन्यांनी आज आम्ही खेळणार आहे. ओ सोम, ए सोम, ए सोम, आपल्या राज्यस्तरीय टुर्नामेंट खेळता बाबा, ऐकत नाही. सर्वांनी बघा. दादा ब्लॉग बघत असेल ना, दादा ब्लॉग बघितलं तर बघा दादा, आशिषची बॅटिंग बघ. ही बघ, ही हो बघ.
बॉलकडे जाऊन मारतोय.
बॉलकडे जाऊन मारणार, बॉल नाही सोडणार. प्रथमेश पवार कोकाड्यांची बॅटिंग बघा. पहिली गेंद. हो हो हो, हो, काय बॅटिंग, ऐकत नाही. काय गेलो. तर आम्ही आता टीम पाडूया. ए चला टीम. मी आणि आशिष,
सोहम, पटकन पटकन टाक एक बॉल, चल.
मी आणि आशिष.
हा काय कर.
हा चला चला.
मी आणि सोहम.
सोमने घेतलं ना आमच्या. ए, धर, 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 धर. 2 रन. हे आमचे नियम म्हणजे हे बघा, हे याच्या पुढे इकडे 2 रन, परत इकडे 2 रन आणि आमची ही बाउंड्री. हे आमचा गावचा मैदान. आता 24 रन करायचे आहेत. आणि हा आमचा गण्या भाऊ. आशिष उतरताय आणि कोण उतरताय?
उतर तू.
आपण उतरूया. ठीक आहे चला.
आणि शुभम दादा इथे खूपच जबरदस्त गेंदबाजी येते त्याची. डिक्लेअर रन गायकवाड. आणि इकडे खूपच सुंदर फिल्डिंग. आणि इकडे फालतूशी फिल्डिंग झालेली आहे.
मला दुसऱ्या इनिंगला 16 रन करायचे आहे. पहिली मॅच आम्ही हारला, 17 करू शकत. आता बघूया.
काय गाजवतोय तो बघूया. आणि खूपच सुंदर
काय एक ओव्हर बाकी आहे बघ आजची.
आणि ते खूपच सुंदर शॉट मारलेला आहे शुभम पाष्टे.
Dead ball.
आणि इकडे टाकलेला आहे डेड बॉल अक्षय गुरव आणि खूपच सुंदर शॉट.
दोन हा.
2 रनांसाठी.
जातोय तो बॉल 2 रनांसाठी.
अरे होता, होता. हो हो.
चौकार मारलेला आहे इथे शुभम पाष्टे.
खूपच सुंदर फॉर्म.
ए शुभम, ए प्रतीक, युट्यूबर किती आहे?
अरे ह्याच्या अकाउंटचं नाव तर भारीच आहे.
तो NXT काय?
Classy.
NXT classic, NXT editor.
प्रतीक गुरव बॅटिंग करताना आणि पहिली बाउंड्री टाकताना असलम बाय. सोम बिचारा बॉल आणून गेलो. तर आम्ही आता मी आणि बाय वसईला जातोय, गुरवडीत आमच्या गावातल्या. खेळून वगैरे झालं आणि आता संध्याकाळचे 7 वाजले. तर आम्ही आता नरवाडीमध्ये आलो आहे आणि बाय पावत्या द्यायला गेलेली, ती आली. तर रात्रीचं कसं बायला एकटं फिरता नाही येत ना, काळोखातनं गाडी परत नसते. झाली तिला. आता जातो डायरेक्ट घरी.
भूत दिसत होतं बरं. पांढरा पांढरा.
<laughs> तर पतूकडनं दूध घेतलं आणि आम्ही मावशीकडे आलो. मावशी जेवक बसली आहे. ही कुणालची मम्मी. कुणालला ब्लॉगमध्ये बघितलं असं. हाय. कुणालची बहीण गुड्डी काय लाजतं ब्लॉगमध्ये माझ्या. हाय हाय कर, हाय कर गुड्डी, हाय हा. तर आत्ताच आम्ही घरी आलो, दूध वगैरे घेतलं आणि पॉलिसी वगैरे, पॉलिसींच्या पावत्या वगैरे दिल्या आणि आता <clears throat> घरी जस्ट आलो. तर राणी अभ्यास करत होती खळ्यात बसून. थंडी भरपूर आहे, गाडीवर भरपूर थंडी लागते. तर कालचा ब्लॉग म्हणजे कालचा आणि आजचा मी दोन्ही एकत्र केले. तर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.